लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यता व राष्ट्रीय स्तरावर अल्पसंख्याक दर्जा मिळावा आणि लिंग येणाऱ्या जनगणनेमध्ये धर्माच्या कॉलममध्ये लिंगायत हा शब्द त्या ठिकाणी सर्व बांधवांनी लिहावा, कारण तशी मागणी आम्ही केंद्राला करतोय. तर या सगळ्या मागण्यांना घेऊन आम्ही येणाऱ्या सात डिसेंबर रोजी धाराशिव जिल्हा येथे लिंगायत महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या महामोर्चामध्ये लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यतेसोबतच त्या ठिकाणी लिंगायतामधील असणारा जे काही Solapur आणि धाराशिव जिल्ह्यातल्या भागातल्या लोकांनी जातीच्या कॉलममध्ये लिंगायत लिहिलं आहे आणि धर्माच्या कॉलममध्ये हिंदू लिहिलं आहे, त्यामुळे जातीचं आरक्षण त्या ठिकाणी मिळत नाही, त्या ठिकाणी ती दुरुस्ती करण्यात यावी, शुद्धीपत्रक काढण्यात यावी, ही पण आमची त्या ठिकाणी मागणी आहे. मंगळवेढा येथे राष्ट्रीय स्मारक त्या ठिकाणी महात्मा बसवण्णांचं त्वरित काम चालू करावं ही त्या ठिकाणी मागणी आहे. धाराशिव येथे महात्मा बसवण्णांचा पुतळा उभा करावा ही त्या ठिकाणी मागणी आहे. म्हणून येणाऱ्या सात डिसेंबरला लिंगायत धर्माच्या संविधानिक मान्यतेसाठी लिंगायतांचा प्रचंड मोठा मोर्चा देश पातळीवर त्या ठिकाणी धाराशिव येथे होणार आहे. त्यांसाठी स्वतंत्र कॉलम त्या ठिकाणी देण्यात यावा, Solapur येथील मंगळवेढा येथे महात्मा बसवण्णांचं राष्ट्रीय स्मारक व्हावं, या सगळ्या मागण्या घेऊन आम्ही सातत्यानं लढत आहोत. येणाऱ्या सात डिसेंबर रोजी या सगळ्या मागण्यांना घेऊन धाराशिव येथे देश पातळीवर लिंगायतांचा महामोर्चा त्या ठिकाणी होणार आहे. हाच या प्रेसचा उद्देश निर्माण करता आमचा लिंगायताबद्दलच तुमचं काय एवढं द्वेष आहे हे आपल्या माध्यमातून त्यांना मला विचारायचं.
याच्या अगोदर तुमचं पुढचं पाऊल काय असेल मग यासाठी?
पुढचं निश्चित आम्ही लोकशाहीवर विश्वास ठेवणारे लोक आहोत, लोकशाही मार्गाने आंदोलन करूया. धाराशिव येथे सात डिसेंबरला किमान पाच लाख लिंगायत जमणार आहेत आणि त्या शक्तीद्वारे येणाऱ्या काळामध्ये आम्ही या सरकारला आम्ही आमचा जाब विचारू.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers, Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.